हिंजवडी ते पिरंगुट या रस्त्याच्या बाजूने जलजीवन योजनेअंतर्गत पाईपलाईन खोदायचं काम करण्यात आलं आहे. परंतु सदर काम करत असताना घोटवडे येथील वंडर हिल्स हॉटेलच्या जवळ रस्त्याची योग्य ती भराई केली गेली नाही. त्यामुळे या ठिकाणी रस्त्याच्या कडेचा बराचसा भाग हा पाण्यामुळे वाहून गेला आहे. साधारणपणे एक किलोमीटरपर्यंत या रस्त्याला अजून साईड पट्ट्या भरलेला नाही, त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. आज मुळशी तालुका मनसेचे उपाध्यक्ष गणेश शिंदे आणि माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष संजय देवकर यांनी जाऊन रस्त्याची पाहणी केली आणि दोन दिवसात संबंधित कॉन्ट्रॅक्टर याला जाब विचारून सार्वजनिक बांधकाम विभागाला कारवाई करण्यासंदर्भात मुळशी तालुका मनसेच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. श्री गणेश दत्तात्रय शिंदे, उपाध्यक्ष, मुळशी तालुका मनसे.
अहो, एवढं एवढं होतं, एवढं अख्खं पूर्ण भरलेलं होतं टोटल. अहो, टोटल लाईन एक किलोमीटरच्या अंतरावर लाईन गेलेली टोटल. अख्खं भरलेलं होतं, अख्खं हे सगळे झाले. बेगच पडलेली इथं.
ही आहे ना, अच्छा, त्याच्यामुळे
बेग बेग केवढी पडलेली.
हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो.
गणेश शिंदे, मुळशी तालुका उपाध्यक्ष मनसे. सध्या आम्ही हिंजवडी पिरंगुट या रस्त्यावरती वंडर हिल्स या हॉटेलच्या शेजारी या रस्त्यावरती उभा आहे. मला काल संजू बाबांनी फोन केला होता आणि त्या ठिकाणी संजू बाबांनी सांगितलं की या ठिकाणी जी जलजीवन योजना चालू आहे त्या जलजीवन योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आणि खोदाई केल्यानंतर रस्त्याची आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी दुर्दशा झालेली आहे. या खोदाईमुळं या ठिकाणी या ठिकाणी रस्त्याला एक मोठी चीर देखील पडलेली आपल्याला दिसते. आपण पाहू शकता साधारण या ठिकाणी पाच ते सहा फुटाचा रस्ता या ठिकाणी खोदकाम केलेला आहे आणि ह्या खोदकामामुळं या ठिकाणी मला वाटतं या दोन दिवसामध्ये दोन ते तीन गाड्या या ठिकाणी या दरीमध्ये कोसळलेल्या आहेत. त्यामुळं या गोष्टीची स्थानिक प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ दुरुस्ती करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. त्याचबरोबर या संदर्भात जर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी जाऊन त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी कारवाई करण्यास भाग पाडू.
गणेश शिंदे, मुळशी तालुका उपाध्यक्ष मनसे. सध्या आम्ही हिंजवडी पिरंगुट या रस्त्यावरती वंडर हिल्स या हॉटेलच्या शेजारी या रस्त्यावरती उभा आहे. मला काल संजू बाबांनी फोन केला होता आणि त्या ठिकाणी संजू बाबांनी सांगितलं की या ठिकाणी जी जलजीवन योजना चालू आहे त्या जलजीवन योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी रस्त्याची खोदाई केली आणि खोदाई केल्यानंतर रस्त्याची आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी दुर्दशा झालेली आहे. या खोदाईमुळं या ठिकाणी या ठिकाणी रस्त्याला एक मोठी चीर देखील पडलेली आपल्याला दिसते. आपण पाहू शकता साधारण या ठिकाणी पाच ते सहा फुटाचा रस्ता या ठिकाणी खोदकाम केलेला आहे आणि ह्या खोदकामामुळं या ठिकाणी मला वाटतं या दोन दिवसामध्ये दोन ते तीन गाड्या या ठिकाणी या दरीमध्ये कोसळलेल्या आहेत. त्यामुळं या गोष्टीची स्थानिक प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ दुरुस्ती करावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. त्याचबरोबर या संदर्भात जर योग्य ती कारवाई केली नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी जाऊन त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी कारवाई करण्यास भाग पाडू. जय महाराष्ट्र. आणि यानंतर आमचे माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष संजूबाबा देवकर बोलतील.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मनसे. आज आपण बघतोय या रोडची काय दुरावस्था झालेली आहे. आज जो जलजीवन कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर या गोष्टीची काम पूर्ण करून देण्यात यावे हीच माझी एक विनंती. धन्यवाद.